नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपल्या csc GR माहिती यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी आज या ठिकाणी आपण बांधकाम कामगार योजना असेल तर त्या योजनेचा अर्ज कुठे करायचा, त्या योजनेचे काय फायदे आहेत, या ठिकाणी आपल्याला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, त्याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. तर त्या जर अगोदर जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फटाफट या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला आपण या ठिकाणी क्लिक करून ठेवा, कारण आपले येणारे नवीन नवीन व्हिडिओ असतील तर हे आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतात. चला तर मग आता या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण बघू शकता की बांधकाम कामगार योजना, तर बांधकाम कामगार ही एक योजना या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या मार्फत या ठिकाणी राबवली जाते. तर त्याच्यामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की हा बांधकाम कामगार जी काही ही कल्याण योजना आहे ती या ठिकाणी कामगार बांधवासाठी या ठिकाणी खूप महत्वाकांक्षी आणि महत्वाची या ठिकाणी ही योजना आहे मित्रांनो. तर या ठिकाणी कामगारासाठी अवजारे खरेदी करण्यासाठी 5000 रुपये मदत देखील या ठिकाणी आपल्याला दिली जाते. तसेच या ठिकाणी सामाजिक सुरक्षा योजना, शैक्षणिक योजना, अर्थसहाय्य, आरोग्यविषयक योजना अशा विविध साऱ्या योजना या ठिकाणी बांधकाम कामगार योजना या ठिकाणी लाभ कामगार या ठिकाणी या योजनेचा घेऊ शकतात. तर याची या ठिकाणी मित्रांनो ही वेबसाईट आहे की mahabocw.in महा या संकेतस्थळावरती जाऊन या ठिकाणी बांधकाम कामगार या ठिकाणी अर्ज या ठिकाणी आपण ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकता. तसेच या ठिकाणी काय कागदपत्रे लागणार आहेत, तर या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगार योजनेचे काय फायदे आहेत पहिल्यांदा आपण ते बघूयात. तर या ठिकाणी कामगारांना विविध कल्याणकारी योजनेचा लाभ मिळतो. तसेच या ठिकाणी विविध कल्याणकारी योजनेमधून आपलं आर्थिक या ठिकाणी संबंधित योजना असतील, अर्थसहाय्य योजना असेल, सामाजिक सुरक्षा योजना असतील, शैक्षणिक योजना इत्यादी योजनांचा लाभ या ठिकाणी आपल्याला कामगारांना दिला जातो. तसेच परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगार हा आपला नोंदणी करत बांधकाम कामगार असणे गरजेचं आहे मित्रांनो. ही या ठिकाणी आपल्या खूप महत्त्वाची गोष्ट आहे की यांच्या वेबसाईटवरती या ठिकाणी हा बांधकाम कामगार नोंदणी असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी बांधकाम कामगार यांच्या कुटुंबात सामाजिक सुरक्षा, आरोग्य असेल, आर्थिक सहाय्य असेल, शैक्षणिक योजना असतील, त्याच्यामध्ये या ठिकाणी पूर्ण लाभ या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे त्या ठिकाणी आपण सविस्तर या ठिकाणी बघूयात.
तर या ठिकाणी या योजनेचं नाव आहे मित्रांनो की बांधकाम कामगार योजना. याचं मुख्य संकेतस्थळ आहे. या ठिकाणी आपण माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी लिंक पण दिलेली आहे आणि नोंदणी करण्यासाठी पण या ठिकाणी आपल्याला लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती आपण क्लिक करून या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आपले अर्ज नोंदणी करून घेऊ शकतात. तसेच लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी रहिवासी असणं बंधनकारक आहे. तसेच मिळणारा लाभ हा आर्थिक सहाय्य असेल, विमा असेल, इतर सेवा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी या बांधकाम कामगारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत असतात. तर या योजनेसाठी आपल्याला आता काय डॉक्युमेंट लागणार आहेत तर या ठिकाणी आपण बघू शकता. तर या ठिकाणी बघू शकता अर्जदाराकडे या ठिकाणी आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा मतदान कार्ड असेल, यापैकी या ठिकाणी आपल्याला कोणतंही एक या ठिकाणी आपला डॉक्युमेंट असणं बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी वयाचा पुरावा म्हणून या ठिकाणी आपला जन्माचा दाखला असेल, आपला आधार कार्ड असेल किंवा आपलं पॅन कार्ड असेल किंवा आपली शाळा सोडल्याचा जो काही TC असतो तो TC पण या ठिकाणी चालतो. तसेच आपलं लायसन पण या ठिकाणी एक या ठिकाणी वैध असणार आहे. त्याच्यानंतर आपला गावासाठी या ठिकाणी रहिवासी पुराव्यासाठी आपलं राशन कार्ड असेल, या ठिकाणी आपल्या आधार कार्डच्या पाठीमागील जो काही आपला ॲड्रेस असेल तो ॲड्रेस पण या ठिकाणी आपल्याला चालणार आहे. तसेच या ठिकाणी आपला महिन्याचा जो काही लाईट बिल असेल तो लाईट बिल या ठिकाणी चालेल. तसेच आपल्या ग्रामपंचायतचा दाखला या ठिकाणी असेल तरी बी चालेल या ठिकाणी रहिवासी म्हणून. त्यानंतर आधार संमतीपत्र आणि बांधकाम कामगार योजना या ठिकाणी जो काय आपला संमतीपत्र आहे तर तो संमतीपत्र आपल्या या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तिथून या ठिकाणी आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच या ठिकाणी स्वयंघोषणापत्र पोर्टलवरती स्वयंघोषणा पत्र या ठिकाणी पूर्ण उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच या ठिकाणी मागील वर्षभरात 90 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काम केलेलं प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्या गावचे ग्रामसेवक असतील, महानगरपालिकेचे या ठिकाणी प्राधिकरण केलेले जे काही अधिकारी असतील तर त्या अधिकाऱ्याचं या ठिकाणी आपल्याला ते रजिस्ट्रेशन वरती जो काही फॉर्म असतो तर तो फॉर्मवरती या ठिकाणी आपल्याला 90 दिवस काम केलेलं प्रमाणपत्र या ठिकाणी असणं बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी आपला बँकेचा जो काही पासबुक आहे तो पासबुक शक्यतो या ठिकाणी नॅशनल बँकेचाच या ठिकाणी आपल्याला ग्राह्य धरला जाणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जो काही अर्जदार आहे तर तो अर्जदार या ठिकाणी त्याचा फोटो लागणार आहे. आणि मित्रांनो हे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन जो काही आपला जवळ CSC केंद्र चालक असेल किंवा आपल्या जवळ महासेवा केंद्र असतील किंवा आपले सरकार सेवा केंद्र असतील त्या केंद्रात या ठिकाणी आपलं या डॉक्युमेंट हे सर्व प्रोसेस करून घेण्यासाठी, हे नोंदणी करून घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी त्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यानंतर तिथं गेल्यानंतर या ठिकाणी आपलं पूर्ण प्रक्रिया होईल. त्याच्यानंतर या ठिकाणी बांधकाम कामगार योजना पात्र आणि त्याचे निकष काय आहेत ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या बांधकाम कामगारचं वय हे 18 ते 60 वर्ष असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. तसेच मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस काम केलेला तो कामगार या ठिकाणी, हे दोनच मित्रांनो या ठिकाणी निकष या योजनेसाठी आपल्याला लागणार आहेत.
त्याच्यानंतर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेसाठी नोंदणी केल्यानंतर नोंदणीचे नूतनीकरण म्हणजेच या ठिकाणी रिन्युअल असेल तर या ठिकाणी करावयाचे असल्यास पोर्टलवरती त्याच ऑप्शन दिलेला आहे, नोंदणीचे नूतनीकरण करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. बांधकाम कामगार या योजनेवरतीच या ठिकाणी आपला रिन्युअल 1 वर्षाची या ठिकाणी मुदत असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपला रिन्युअल फॉर्म करून घ्यायचा आहे आणि त्याचीच वेबसाईट या ठिकाणी मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवीन रजिस्ट्रेशनसाठी पण आणि रिन्युअलसाठी पण या ठिकाणी वेबसाईट मी देणार आहे, त्यातून तुम्ही करून घेऊ शकता नवीन आणि रिन्युअल पण. या ठिकाणी हा फॉर्म अपडेट करायचा असल्यास आपला वरील लिंकवरती क्लिक करून या ठिकाणी आपण रिन्युअल किंवा नवीन अर्ज करू शकता. तर या ठिकाणी धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगत चला आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर मित्राला शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.